नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा कुठला बस स्टँडचा ब्लॉग नाही आहे, तर आपण ट्रॅव्हलिंगला निघालो आहे. म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला कुठल्याच बस स्टँडचा व्हिडिओ शूट करता आला नाही, त्यामुळे पुढचे चार दिवस चार बस स्टँडचा ब्लॉग शूट करायचं ठरवलेलं आहे मी. आणि त्यामध्ये आपण कुठं कुठं जाणार आहे, का काय प्रवास होईल आपला, तर याची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. आत्ता मी आहे दापोलीमध्ये, म्हणजे माझं घर आहे दापोलीमध्ये. इथून आपण रात्री प्रवासाला सुरुवात करणार आहे आणि उद्याचं आपलं डेस्टिनेशन आहे Sangli Bus Stand. बऱ्याच कमेंट येत होत्या सांगली बस स्टँडसाठी, तर आपण उद्या Sangli Bus Stand करणार आहे. त्याच्यानंतर आपण जाणार अक्कलकोट, त्याच्यानंतर पंढरपूर आणि शेवटी आपला चौथा दिवस असेल ठाणे सी बी एस बस स्टँडचा आणि तिथून आपण रिटर्न प्रवास करू दापोलीला माझ्या घरी. या प्रवासासाठी मी सोबत घेतलेलं एक पॉवर बँक मोबाईल चार्जिंगसाठी, त्याच्यासोबत एक टी शर्ट, एक हुडी. ॲक्च्युली आता थंडी नाही आहे पण काही सांगता येत नाही, घाटावर गेल्यावर काही होऊ शकतं. त्याच्यानंतर एक टूथब्रश, पाणी बॉटल, दोन चार्जर आहेत दोन मोबाईलसाठी आणि एक छोटासा टॉवेल. तर या सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत आपण चार दिवसांच्या प्रवासासाठी. प्रवासाची खास गोष्ट अशी आहे की आपण कुठेही स्टे करणार नाही, नाईट स्टे कुठेही होणार नाही. रात्री आपला प्रवास होईल, दिवसभर आपलं बस स्टँडचं शूटिंग होईल, परत रात्री प्रवास होईल, दिवसभर आपलं बस स्टँडचं शूटिंग होईल. असं करून आपण कुठं स्टॉप न घेता पूर्ण शंभर तास मला पूर्ण प्रवास करायचा आहे असं माझं ध्येय आहे. हे मनाशी ठरवून आपण बाहेर पडलेलो आहे. तर त्यामध्ये किती सक्सेस येतं आणि किती तासांचा प्रवास आपल्याला होतो त्यात आपण बघूया. आता भेटूया डायरेक्ट आपण दापोलीच्या बस स्टँडवर. फायनली मी पोचलो आहे दापोली बस स्टँडला. माझ्यासमोर तुम्ही बघू शकता दापोलीचं बस स्टँड आणि एंट्री केल्या केल्या आपल्याला समोर दिसतो महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं एक पोस्टर. कारण दापोली बस स्थानकामध्ये शिवजयंतीचा उत्सव खूप मोठ्या जल्लोषात साजरा केलेला, इथून मिरवणूकसुद्धा काढलेली. तर आपण पण छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय. तसं पण आजचा दिवस खूप चांगला आहे, कारण आज आहे सव्वीस फेब्रुवारी म्हणजे महाशिवरात्री. त्यामुळे भगवान शंकर आणि छत्रपती शिवाजी महाराज या दोघांचे आशीर्वाद घेऊन आपण आपल्या शंभर तासांच्या प्रवासाला सुरुवात करतोय. तर समोर जी बी एस सिक्स अशोक लेलँडची गाडी उभी आहे ती आहे आपली दापोली ते भाईंदर. रात्री नऊचं टायमिंग आहे इथं दापोलीतून सुटण्याचं. गाडी लागली आपल्याला दापोली कोल्हापूर रात्री साडेनऊची. या गाडीनं आपण कराडपर्यंत जाऊ शकतो, पण गाडी स्किप करतोय कारण दहाला आपल्याला दापोली ते मिरज डायरेक्ट गाडी मिळेल, जेणे आपण सांगलीला पोहोचू. मिरज.
ती आपली गाडी लागलेली आहे दापोली ते मिरज रात्री दहाची, सांगली जिल्हा मिरज आगार, एम एच चौदा बी टी सेहेचाळीस तेहतीस एम एस बॉडीची बस आहे आपल्याला. साडेनऊला आपली कोल्हापूर गेली, त्याच्यानंतर लगेच दहा वाजता आपल्याला सा-, दापोली मिरज, जे आपल्याला सांगलीला सोडेल सकाळी पाच वाजेपर्यंत. ड्रायव्हर दादांना विचारतो की पुढं बसून आपल्याला शूटिंग करायला परमिशन मिळते का. जर मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही मिळाली तर मग मागे बसूनच आपण डायरेक्ट कराडमध्ये भेटूया.
रात्रीचे बारा वाजलेत आणि आपली गाडी पोचली चिपळूण बस स्टँडला. रात्री बाराचं सुटायचं टायमिंग आहे चिपळूणमधून. गाडीला रिझर्वेशन होते खेडमध्ये सात आणि आत्ता चिपळूणमध्ये दहा. तर गाडी फुल पॅक चालते आत्ता सध्या. चिपळूणचं बस स्टँड बघू शकता.
पहाटेचे पावणे तीन वाजलेत आणि आपण पोहोचले कराडमध्ये. खेड, चिपळूण, कोयनानगर, पाटण सोडून आपण आता कराडला पोहोचलेलो आहे. पुढे फक्त इस्लामपूर, आष्टा आणि सांगली दोन तासाचा प्रवास राहिलेला आहे. पाच वाजेपर्यंत आपण सांगलीमध्ये पोहोचू.
पहाटेचे पावणे पाच वाजलेले आहेत आणि मी पोचलोय मध्यवर्ती बस स्थानक सांगली येथे. तुम्ही समोर बघू शकता सांगलीचं बस स्टँड आहे. कॉन्क्रिटीकरण करायचं बाकी होतं या बस स्टँडचं, म्हणून व्हिडिओ बनवायचा मागे ठेवलेला, पण सध्या पूर्ण झालेला आहे, त्याच्यामुळं आज सांगलीचा व्हिडिओ बनणार आहे. ते एकूण बारा प्लॅटफॉर्म दिसत आहेत सांगलीच्या बस स्टँडला. समोर जी स्लीपर सीटर बस दिसते ती आहे लातूर ते कोल्हापूर, साडेचार वाजता सांगलीमध्ये आलेले. आणखी एक स्लीपर सीटर बस आलेली आहे बीड ते कोल्हापूर, रात्री आठ वाजता ही बस बीडवरून सुटते.
सांगली बसस्थानकात प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला स्वारगेटला जाण्यासाठी विनावाहक शिवशाही बसेसचं आरक्षण केंद्र आणि वेटिंग रूम आहे आणि त्याच्याच बाजूला इतर बसेससाठीचं आरक्षण केंद्र आहे. या आरक्षण केंद्रापासून थोडं पुढं गेल्यावर डाव्या बाजूला प्रभू श्रीराम, गणेशजी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आकर्षक अशी प्रतिमा सजवलेली आहे. तसेच त्याच्या पुढील बाजूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा प्रतिमा सजवलेली आहे. उजव्या बाजूला तुम्हाला श्री दत्तगुरूंचं मंदिर दिसेल. तसेच छोटंसं तुळशी वृंदावन पण आहे, जिथे दररोज दिवाबत्ती केली जाते. मंदिराच्या बाहेरील फलकावर श्री मारुती स्तोत्र सुद्धा लिहिलेलं आहे.
सांगली ते हैदराबाद बस लागलेली आहे सकाळी पाचची. पंढरपूर सोलापूर जायला सांगलीमधून पहिली बस आहे सांगली हैदराबाद. खूप गर्दी आहे गाडीला.
फलाट क्रमांक एकवर सांगली आणि मिरजवरून स्वारगेटला जाणाऱ्या विनावाहक शिवशाही बसेस लागतात. फलाट क्रमांक दोनवर मुंबई, पुणे, नाशिक, सातारा आणि छत्रपती संभाजीनगर या शहरांकडे जाणाऱ्या बसेस लागतात. फलाट क्रमांक तीनवर महाबळेश्वर, चिपळूण, कराड, दापोली, भोर, राजगुरुनगर, गुहागर, मंडणगड, शिर्डी, श्रीवर्धन, शिराळा या शहरांकडे जाणाऱ्या बसेस लागतात. फलाट क्रमांक अकरावर पंढरपूर, सोलापूर आणि त्यापुढे जाणाऱ्या सर्व बसेस लागतात आणि फलाट क्रमांक बारावर कर्नाटक राज्यात जाणाऱ्या बसेस लागतात. तर आपण दहा व्हिडिओ ज्या दिवशी शूट केलेला त्यावेळी महाराष्ट्र कर्नाटक वादामुळे के एस आर टी सीच्या बऱ्याचशा बसेस सांगली स्टँडला आलेल्या नाहीत, त्यामुळे आपल्या सांगली स्टँडच्या व्हिडिओमध्ये या बसेस तुम्हाला दिसणार नाही.
सकाळचे पावणे दहा झालेत आणि आपल्यासमोर गाडी बघायला लागली आहे Vijapur Mumbai central B S six Ashok Leyland Lalpari, Athani Miraj Sangli Karad Satara Panvel मार्गे मुंबई सेंट्रल. मुंबई सेंट्रलच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ही गाडी दाखवता आली नव्हती, पण आज आपल्याला दिसलेले आहे सांगली बस स्टँडला.
दुपारचे एक वाजलेले आहेत आणि जवळपास बेचाळीस बस आपलं शूटिंग पूर्ण झालेलं आहे. बेचाळीस फोटो आपल्याला मिळालेले आहेत. आपला प्रवास चालू करून जवळपास पंधरा तास झालेत आणि सांगलीत येऊन मला आठ तास झालेले आहेत. आता थोडीशी भूक लागलेली आहे, जेवायचा विचार चालू आहे. बघूया कुठलं हॉटेल मिळतं का, तर जेवण पण दाखवतो तुम्हाला आणि कॉस्ट पण सांगतो त्याची. समोर हॉटेल लक्ष्मी दिसतंय, प्युअर व्हेज, तर तिथं जाऊया आपण जेवायला. त्यांनी रेट पण दिलेले आहेत बाहेर वेरियस पदार्थांचे, त्यामुळे डायरेक्टली तिथं जाऊ आणि मिक्स व्हेज थाळी मी घेणार आहे. बघूया क्वालिटी कशी आहे, सगळं दाखवतो तुम्हाला. जेवण मस्त झालं. आपण घेतलेलं मिक्स व्हेज थाळी, त्याची कॉस्ट होती एकशे दहा रुपयाला. मिळाल्या दोन रोट्या, मिक्स व्हेजची भाजी आणि हाफ जिरा राईस. कांदा लिंबू पकडला तर ते पण. आणि जर कॉस्ट ब्रेकअप करायचा म्हटला तर दोन रोट्या वीस वीस रुपयाच्या असे चाळीस रुपये, जिरा राईस आपण वीस रुपयाचा पकडू आणि भाजी आहे ती आपण तीस रुपयाची पकडू आणि बाकी कांदा लिंबू पाच रुपये, असं जवळपास पंच्याण्णव रुपयाचा खर्च आणि पंधरा रुपयाचा प्रॉफिट, असं एकशे दहा रुपये आपल्याला पूर्ण थाळी पडलेली आहे. त्याच्या ऑपोजिटला ही थाळी बघा, जी मी काल खाल्लेली दापोलीमध्ये, स्टँडच्या समोर हॉटेल कामतेकर म्हणून आहे, तिथं आपण व्हेज थाळी खाल्लेली काल रात्री. दोन चपात्या, दोन भाज्या, एक सुकी आणि एक ओली, एक पापड, हाफ राईस, त्याच्यानंतर एक वाटी डाळ आणि स्वीट आणि थोडंसं ताक, अशा एवढे सारे आयटम त्याच्यामध्ये दिले होते आपल्याला. तीन चपात्या घेतल्या तर एकशे वीस रुपयाला आपल्याला ती थाळी पडते, दोन चपात्या घेतल्या तर एकशे दहा रुपयाला ती थाळी पडते. तर कम्पेअर करून सांगा तुम्हाला कुठली थाळी चांगली वाटते. सांगली आणि मिरज आगाराबद्दल एक गोष्ट वाईट वाटते की या आगारांकडे नवीन गाड्या अजिबातच नाहीत. म्हणजे विटा, तासगाव, आटपाडी, जत या डेपोंकडं बी एस सिक्सच्या जवळजवळ पाच ते सहा गाड्या आहेत प्रत्येक डेपोकडं. आणि सांगली आणि मिरज डेपोला, सांगलीला ॲटलिस्ट एक दोन तरी असतील, मिरज डेपोला अजिबात बी एस सिक्सची गाडी नाही. ही खूप वाईट गोष्ट आहे, चुकीची गोष्ट आहे. सांगली जिल्ह्याचं स्थान आहे, मिरजसुद्धा महत्त्वाचा डेपो आहे, तर या डेपोंकडं ॲटलिस्ट बी एस सिक्सच्या दहा गाड्या तरी किमान पाहिजेत. तुम्हाला सांगली बस स्टँडचा प्रॉब्लेम सांगतो. इथं प्लॅटफॉर्म आहेत बारा, पण प्लॅटफॉर्मची जी विड्थ आहे, बस स्टँडची जी विड्थ आहे ना, ती खूप कमी आहे. म्हणजे फक्त दोन बसेस बसतील एवढीच विड्थ आहे, तिसरी बस बसू शकत नाही त्याच्यात. त्यामुळं जी गाड्यांची ट्रॅफिक आहे, बसेसची ट्रॅफिक आहे सांगली बस स्टँडला होणारी, तर ती या बस स्टँडवर ॲडजस्ट होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी अजून एक बस स्टँड काढलेलं आहे. या बस स्टँडच्या समोर जे तुम्हाला रिझर्वेशन काउंटर दिसतंय विनावाहक शिवशाहीचं, त्याच्या मागच्या साईडला दुसरं एक बस स्टँड आहे छोटंसं, तर तिथे त्यांनी कोल्हापूर, रत्नागिरी, पणजी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाणाऱ्या गाड्यांसाठी ते स्टँड काढलेलं आहे.
म्हणजे ज्या गाड्या तुळजापूर, अक्कलकोट, सोलापूर, लातूर इकडून येतात तर त्या गाड्या डायरेक्टली त्या बस स्टँडला लागतात. त्यामुळे चुकून जर कोणी या बस स्टँडला आलं तर त्यांनी समजून जा की आपल्याला त्या बस स्टँडला जायचं आहे, कारण कोल्हापूर, पणजी, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात जाणाऱ्या गाड्या आहेत त्या त्या दुसऱ्या बस स्टँडला लागतात. त्याला न्यू कोल्हापूर बस स्टँड असं नाव आहे. कोल्हापूर लातूर आणि कोल्हापूर बीड दोन स्लीपर सीटर रात्राण्या गाड्या आलेल्या आहेत साडेनऊ वाजता. पण माझं रिझर्वेशन आहे कोल्हापूर धाराशिव स्लीपर बसचं, रात्री दहाचं टायमिंग आहे इथं सांगलीला यायचं तिचं. कोल्हापूर नांदेड आलेली आहे रात्री दहा वाजता स्लीपर बस नांदेड आगार. रात्रीचे अकरा एकोणपन्नास झालेत आणि आपली गाडी जेवायला थांबलेली आहे नागज फाट्यावर. बाकीच्या पण गाड्या आहेत आपली बीड, कोल्हापूर बीड, कोल्हापूर नांदेड, कोल्हापूर माजलगाव आणि कर्नाटक स्टेटची एक बस आहे. नागज फाट्यावर जेवायला थांबलेली आहे आणि इथं आपली बस आहे धाराशिव आगार. प्रॉपरली व्हिडिओ आपला एंड करता आला नाही सांगलीचा, कारण गाडी आली आणि लगेच सीटवर बसलं तसं निघाली गाडी, त्याच्यामुळं काही सांगताच आलं नाही. आपल्या प्रवासाच्या शंभर तासापैकी सव्वीस तास कंप्लीट झालेले आहेत, अजून चौऱ्याहत्तर तास बाकी आहेत आपले. तर आता स्लीपर गाडी आहे, थोडंसं आराम करतो आणि डायरेक्ट भेटू आपण सोलापूरच्या बस स्टँडला. तिथून जाणार आहे आपण अक्कलकोटला आणि उद्याचा पूर्ण दिवस आपण अक्कलकोटच्या स्टँडवर आहे. अक्कलकोटवरून सुटणाऱ्या लॉंग रूट बसेस आहेत त्या आपण कॅप्चर करणार आहे उद्या दिवसभरात. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार मंडळी, मी अक्षय सर्वांचं स्वागत करतो आपल्या शंभर तासांच्या प्रवासाच्या दुसऱ्या दिवसामध्ये. काल आपण पूर्ण दिवस सांगलीच्या बस स्टँडवर घालवलेला आहे. सांगलीमधल्या बसेस आपण शूट केलेल्या आहे आणि आज सकाळचे साडेचार वाजलेत आणि मी पोचलेलो आहे अक्कलकोटमध्ये. अक्कलकोटच्या बस स्टँडवर मी सध्या आहे आणि आजचा पूर्ण दिवस आपण अक्कलकोटच्या बसेस शूट करणार आहे. I hope की तुम्हाला सगळ्या बसेस बघायला मिळतील.
आपला प्रवास चालू करून जवळपास तेहतीस ते चौतीस तासांचा कालावधी झालेला आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली. आत्तापर्यंत मी एकूण तीन प्रवास केलेले आहेत, त्यापैकी एकाही प्रवासाचं मी तिकीट दर तुम्हाला सांगितलेला नाही. तर पहिला प्रवास आपण केलेला दापोली ते सांगली, त्याचं तिकीट मला लागलेलं चारशे तेवीस रुपये. दुसरा प्रवास केलेला आपण सांगली ते सोलापूर स्लीपर बसचा, त्याचं तिकीट होतं पाचशे बावीस रुपये. आणि तिसरा प्रवास केला आपण सोलापूर ते अक्कलकोट, त्याला लागलेला आहे एकाहत्तर रुपये. महाराष्ट्रात जाणाऱ्या बसेससाठी इथे एकूण पाच ते सहा प्लॅटफॉर्म दिलेले आहेत आणि त्याच्या पलीकडे कर्नाटकमध्ये जाणाऱ्या बसेससाठी सुद्धा पाच प्लॅटफॉर्म दिलेले आहेत. अक्कलकोटच्या नवीन बसस्टँडचं काम खूप जोरात चालू आहे. खूप मोठं बसस्टँड उभारलेलं आहे मस्तपैकी. एक दीड वर्षात मला तर वाटतं पूर्ण होईल आणि मे बी महाराष्ट्रातलं सर्वात भारी बसस्टँड असेल. अक्कलकोट बस स्टँडला आत्ता गाड्या लागलेल्या आहेत. अक्कलकोट शिराळा, अक्कलकोट लांजा, अक्कलकोट अंबड, अक्कलकोट अलिबाग, अक्कलकोट रंगभवन आणि शेवटची आहे आपली स्लीपर बस. या स्लीपर बसवर अजूनही अमरावती आगारच लिहिलेलं आहे. तर ॲक्च्युअलमध्ये ही बस आत्ता धावते अक्कलकोट ते बोरिवलीच्या दरम्यान. सुरुवातीला सोलापूर ते अमरावती चालू केलेली, पण काही कारणास्तव बंद केलेली गाडी ती, आणि आता अक्कलकोट ते बोरिवली या रूटवर ही गाडी धावते. कुडाळ आगाराची बस आहे विठाई. लॉंग रूट टप्पा असतो हिचा, पणजी ते अक्कलकोट असा. आणि या गाडीला लावलेल्या शटल सेवेसाठी रंगभवन ते अक्कलकोटच्या. मगाशी एक फेरी झाली, आता ही दुसरी फेरी आहे. आणि हीच गाडी आता रात्री जाणार आहे अक्कलकोट ते पणजी संध्याकाळी साडेचार वाजता. फॅसिलिटीज दाखवतो तुम्हाला. पहिलं शॉप आहे मोबाईल शॉपी. जर कोणाचा चार्जर हरवला, कोणाचा इयरफोन हरवला तर त्यासाठी तुम्हाला चांगलं सोय आहे. त्याच्यानंतर बुक स्टॉल आहे. कोणाचे पेपर वाचायची इच्छा झाली, कोणाला पुस्तक वाचायची इच्छा झाली तर त्यासाठी बुक स्टॉल पण आहे. इकडे बघा झेरॉक्स सेंटर आहे. ॲक्च्युली हे सर्व्हिस सेंटरच आहे. सर्व प्रकारची कामं इथं करून मिळतात स्टँडच्या आवारातच. त्याच्या बाजूला आहे मेडिकल स्टोअर. अचानक कोणी आजारी पडलं तर इथनं तुम्ही औषधं घेऊ शकता. त्याच्या बाजूला आहे स्नॅक्स सेंटर. त्याच्या बाजूला आहे अमृता बेकरी व कॅफे. सगळ्या प्रकारची सोय आहे इथं. सहा नंबर प्लॅटफॉर्मच्या बाजूला आहे एस टीचं कॅन्टीन. मी सकाळी नाश्ता केलेला, दुपारचं जेवण पण इथं केलेलं. ॲव्हरेज आहे, तसं काही एवढं चांगलं पण नाही, एवढं पण खराब नाही आहे, काम चालून जाईल. इथं शिवभोजनचा पण पोस्टर लावलेला आहे, शिवभोजन थाळीचा. दुपारी बारा ते तीन या वेळेत दहा रुपयात भोजन. त्याच्यानंतर बेकरीचं दुकान आहे एक आणि दुसरं पण. आणि जर तुम्हाला आरक्षण करायचं असेल तर प्लॅटफॉर्म क्रमांक सातच्या खाली आरक्षण आणि विद्यार्थी पास सेंटर आहे. संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंत इथं आरक्षण आणि विद्यार्थी पासची सोय असते.
संध्याकाळचे पाच वाजलेत आणि अक्कलकोट बस स्टँडला येऊन मला बारा तास पूर्ण झालेले आहेत. या बारा तासामध्ये आपण पन्नास एक गाड्यांचे फोटो घेतलेले आहेत. मला वाटलं जास्त गाड्या मिळतील, पण तसं काही झालेलं नाही. गाड्या आपल्याला पन्नासच मिळालेल्या आहेत. बघूया अजून रात्री काय मिळाल्या तर त्याचे पण फोटो आपण घेईन. सध्या ऊन थोडं कमी झालेलं आहे, नाहीतर सकाळी आणि दुपारी एवढं ऊन होतं ना, अक्षरशः करपायला झालेलं. दिवसभरात नाही म्हटलं तरी तीन ते चार लिटर पाणी पिलं असेल मी. आता थोडंसं बरं वाटतंय. कादंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन गोवाची बस लागलेली आहे अक्कलकोट ते वास्को. संध्याकाळी सव्वा सहाचा टायमिंग आहे तिचा अक्कलकोटमधून सुटण्याचा. बस बघा किती भारी वाटते, एकदम चकाचक धुतल्यासारखी. सहाची ठाणे चाललेली आहे शिवशाही बस. अक्कलकोट ते ठाणे वंदना सहाची शिवशाही बस आहे. करजगी ते कुर्ला नेहरू नगर मुंबई. आत्ताच गाडी आलेली आहे आठची. गर्दी बघा, आतमध्ये पण माणसं स्टँडिंगला आहेत, बाहेर पण माणसं स्टँडिंगला आहेत. अजून फुल चालतात या रूटला गाड्या. अक्कलकोट बोरिवली लागलेली आहे रात्री आठची स्लीपर बस. तीच बस आहे जी आपल्याला सकाळी व्हिडिओमध्ये दिसलेली, जी शटल फेरी मारत होती, एम एच चौदा एल बी वीस त्रेसष्ट, ज्याच्या मागे अमरावती आगार असं लिहिलेलं होतं, तीच बस आहे ही. अक्कलकोट ते मुंबई सेंट्रल रात्री साडेआठ वाजता सुटणारी sleeper seater bus. Solapur Indapur Swargate mega highway मार्गे वाकड, पनवेल, सायन, दादर मार्गे मुंबई सेंट्रल. आपल्या मुंबई सेंट्रलच्या व्हिडिओमध्ये ही दिसली नव्हती, कदाचित नंतर चालू केलेली आहे वाटतं, कारण त्या दिवशी मी साडे दहा वाजेपर्यंत मुंबई सेंट्रलला होतो, तर ती गाडी लागलीच नव्हती. अक्कलकोट गुहागर रात्री साडेआठची बस. याच गाडीने मी सकाळी आलेलो सोलापुरातनं अक्कलकोटला. याच्यानंतर दोन गाड्या आहेत, अक्कलकोट ते रोहा आणि अक्कलकोट ते चिपळूण कोकणात जायला. तर रोहा गाडी पुणे मार्गे जाते, पुणे माणगाव, आणि चिपळूण गाडी आहे ती याच मार्गाने जाते, पंढरपूर कराड मार्गे चिपळूण.
रात्रीचे अकरा वाजलेत आणि मी आत्ता आलेलो आहे सोलापूर बस स्टँडला. अक्कलकोट ते सोलापूर हा प्रवास मी केलेला रोहा गाडीने. अक्कलकोट ते रोहा रात्री नऊ वाजताची गाडी होती आणि गाडीला इतकी गर्दी की मला काही बोलताच आलं नाही त्याच्यामुळं, आणि डायरेक्टली मी सोलापूरमध्ये आलेलो आहे. व्हिडिओ आपल्याला अक्कलकोटमध्येच एंड करायचा होता, परंतु तसं काही झालेलं नाही, तर हा व्हिडिओ आपण इथे एंड करतो आहे. आणि तसे पण आपले या व्हिडिओचे जे चॅलेंज आपण केलेलं शंभर तासाचं, त्यामधले पन्नास तास इथं कंप्लीट झालेले आहेत. उद्या आपण भेटू पंढरपूर बस स्टँडला आणि तिथून पंढरपूर आणि ठाणे असे दोन मिळून आपण पन्नास तासाचा कवर करणार आहे. I hope की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि सांगली आणि अक्कलकोट या दोन्ही बस स्टँडची माहिती मी प्रॉपरली दिली असेल. तर आपला व्हिडिओ हा इथेच एंड करूया आणि उद्या भेटू आपण पंढरपूरला नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, टेक केअर.